अल्पवयीन युवतीस पळवून नेणाऱ्यास जाब विचारला असता आडवा आला तर कापून टाकेल व गाडीखाली दाबून टाकेल अशी धमकी देणाऱ्या तरुणाविरोधात Pachora पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हाती आली आहे. Pachora शहरातील एम एम कॉलेज परिसरातून Pachora तालुक्यातीलच एका गावातील अल्पवयीन युवतीस तिच्याच गावातील महेंद्र नामक तरुणाने ती अल्पवयीन आहे असे माहिती असून देखील त्याच्या कारमध्ये बसवून तिला काहीतरी फूस लावून युवतीच्या पालकांच्या संमती वाचून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कारमध्ये बसून पळवून नेले. सायंकाळी पालकांना ती मिळून देखील आली, मात्र वडिलांनी त्यास अधिकचा जाब विचारला असता संशयित महेंद्र याने शिवीगाळ करून तू मला आडवा आला तर तुला कापून टाकेल व तुला मी कार खाली दाबून मारून टाकेल अशी धमकी देऊन तेथून पळ काढला. अल्पवयीन तरुणीच्या आईने Pachora पोलीस स्टेशन येथे अशी फिर्याद दिल्यावरून Pachora पोलिसात संशयित महेंद्र नामक तरुणाविरोधात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशन करीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.